बातमी कोल्हापूरमध्ये. कोल्हापूरमध्ये राज्यात सगळ्यात आधी महाविकास आघाडी स्थापन झालेली होती आणि त्याच कोल्हापूरमध्ये सध्या राजकीय बलाबल कसं आहे, कशी गणितं सगळी जोडली जात आहेत, या सगळ्याचा आपण आढावा घेतोय. ज्ञानेश्वर साळोखे माझे सहकारी आपल्याला सविस्तर माहिती देतील. ज्ञानेश्वर, कोल्हापूरमधली स्थिती काय आहे? कोल्हापूरमध्ये सगळी गणितं कशी जुळत आहेत पक्षांची वेगवेगळ्या?
कोल्हापूरची यावर्षीची निवडणूक आहे ते अत्यंत वेगळ्या पद्धतीची असणार आहे, कारण एक प्रभागाची निवडणूक यापूर्वी होती, आता मात्र चार प्रभागांचा एक नगरसेवक असणार आहे आणि त्या दृष्टीनं आहे ते आता या ठिकाणी सगळ्याच नेत्यांनी पावले टाकायला सुरुवात केलेली. मात्र खरी अडचण होणार आहे ती महायुतीची होणार आहे, कारण महायुतीमध्ये अनेक नेते आहेत. चंद्रकांत दादा असो देत, खासदार धनंजय महाडिक असो किंवा धैर्यशील माने असो, पालकमंत्री प्रकाश आंबेडकर, राजेश क्षीरसागर यांची आपल्या ज्या उमेदवारांना दिलेला शब्द आहे तो पूर्ण करण्यासाठी आणि इच्छुकांची भाऊगर्दी आहे, त्या भाऊगर्दीमध्ये त्यांना उमेदवारासाठी चांगलीच आहे ते अडचण निर्माण होणार नाही. त्यामुळे प्रसंगी काही ठिकाणी आहे ते मैत्रीपूर्ण लढती होण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. तर दुसऱ्या बाजूला पाहायला गेलं तर महाविकास आघाडीची सगळी सूत्र आहे ते Satej Patil यांच्याकडे आहेत. Satej Patil यांचा महापालिकेवर ते विशेष आहे तो पगडा आहे आणि पकड असल्यामुळे त्यांनी कोल्हापूरमध्ये अनेक विकास कामं करत आणि सातत्यानं संपर्क ठेवत आहे. ते महाविकास आघाडी बांधून ठेवली होती. हसन मुश्रीफ यांनी त्यावेळी त्यांना साथ दिली होती. आता हसन मुश्रीफ आहे ते महायुतीमध्ये गेलेले आहेत, त्यामुळे राष्ट्रवादीला या ठिकाणी उमेदवारांच्यासाठी सुद्धा मोठी पराकाष्ठा करावी लागणार आहे. आणि या सगळ्या बाबतीमध्ये जे पारडं जड ठरते ते Satej Patil यांचं ठरताना आपल्याला पाहायला मिळते, कारण या इच्छुकांच्या भाऊगर्दीमध्ये जे नाराज असलेले आहेत ते सगळे Satej Patil यांना येऊन मिळतील आणि काँग्रेसला चांगले उमेदवार या निवडणुकीमध्ये मिळतील अशा पद्धतीची एक शक्यता व्यक्त केली जाते. मात्र महायुतीची सगळ्यात मोठी अडचण आहे ते होणार आहे भाऊगर्दीमध्ये आहे ते उमेदवारी कोणाला द्यावी याचीसाठी आहे ते मोठी पराकाष्ठा आहे ते या महायुतीच्या नेत्यांना करावी लागणार आहे. पालकमंत्री प्रकाश आंबेडकर हे त्यासाठी आता कामाला लागल्याचं पाहायला मिळते. अनेक काँग्रेसच्या माजी नगरसेवकांना त्यांनी फोडून आहे ते आपल्या पक्षामध्ये घेतलेलं आहे आणि त्यासाठीची व्यूहरचना आखताना पाहायला मिळते. मात्र गेल्या निवडणुकीचा विचार करता शिवसेनेला फक्त 4 जागा मिळाल्या होत्या, भाजपला 13 जागा मिळाल्या होत्या. भाजपनं त्यावेळी ताराराणी आघाडी आहे ते त्याला सोबत घेतलं होतं, 19 जागा आहे त्यावेळी ताराराणी आघाडीला होता. मात्र ताराराणी आघाडी या वर्षीच्या निवडणुकीमध्ये असेल का नाही याची शक्यता कमी आहे, त्यामुळे भाजपला मोठी पराकाष्ठा आहे ते प्रयत्नांची करावी लागणार आहे. अनेक उमेदवार आहे ते भाजपचे त्यावेळी निवडून आलेले ते आत्ता लढण्यामध्ये इच्छुक नाहीत, कारण प्रभाग मोठा झाल्यामुळे अनेकांची आर्थिक कोंडी आहे ते होणार आहे.
बरोबर.
त्यामुळे अनेकांनी निवडणुकीपूर्वीच आहे ते तलवार मॅन केल्याचं पाहायला मिळते आणि याचा सगळा फायदा आहे तो काँग्रेसला होणार आहे. काँग्रेसची सगळी सूत्र आहेत ती Satej Patil आपल्याकडे घेणार आहेत. महाविकास आघाडीच्याकडे राष्ट्रवादी आणि शिवसेना यांना मात्र उमेदवारी देण्यामध्ये मोठी अडचण होणार आहे, कारण त्यांच्याकडे तगडे उमेदवार नसणार आहेत.
बरोबर आहे.
या सगळ्यांचे मदार Satej Patil यांच्यावरती असणार आहे. त्यामुळे Satej Patil विरुद्ध भाजप असा सामना आहे तो कोल्हापूरमध्ये रंगणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळते आणि यामध्ये कोण बाजी मारते हे पाहणं महत्त्वाचं आहे.
बरोबर आहे.
मात्र सध्या स्थितीमध्ये पाहायला गेलं तर महानगरपालिकेच्या माध्यमातून आहे ते या ठिकाणी शहराचा विकास करण्याचा प्रयत्न शहराचे आमदार राजेश क्षीरसागर करतात. अनेक कोटींचा निधी त्यांनी आणलेले, मात्र त्यांच्या या निधीवरती शंका उपस्थित करण्याचं काम आहे तो Satej Patil आणि काँग्रेस महाविकास आघाडी करताना पाहायला मिळते. त्यामुळे यामध्ये बाजी कोण मारणार हे सुद्धा आता पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर आपण स्क्रिप्ट वाचून टीका करत नाही, कडूंसारख्या चिल्लर व्यक्तीकडून सल्ला घेण्याची गरज नाही असं प्रत्युत्तर रवी राणांनी बच्चू कडूंना दिलंय. आपण 4 वेळा आमदार झालो असून ज्यांना जनतेनं नाकारलंय त्यांना आपल्यावर बोलण्याचा अधिकार नसल्याचंही प्रत्युत्तर त्यांनी दिलेलं आहे. तर बच्चू कडू हे पैसे घेऊन आंदोलन करतात असा आरोपही त्यांनी केला आहे.